जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती रेडी जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेना भाजप राष्ट्रवादी महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ मंगळवारी ग्रामदेवतांचा आशीर्वाद घेऊन करण्यात आला.
मी मस्त. मागं कोरोनात काय झालं नाही आणि आता काय होणार?
रेडी जिल्हा परिषद मतदारसंघाचे महायुती भाजपचे उमेदवार प्रितेश राऊळ, शिरोडा पंचायत समिती शिवसेनेच्या उमेदवार शीतल साळगावकर व रेडी पंचायत समिती भाजपच्या उमेदवार प्रियंका घाटोळ यांनी प्रचाराला शुभारंभ केला. यावेळी त्यांनी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसमवेत शिरोडा श्रीदेवी माऊली, आरवली श्रीदेव वेतोबा, श्रीदेवी सातेरी, केरवडा श्रीदेवी माऊली, श्रीदेव चौगुलेश्वर तसंच रेडी श्रीदेवी माऊली, श्री गजाननाचं दर्शन घेतलं. यावेळी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करत प्रचार यंत्रणा राबवली.
सर्वप्रथम या ठिकाणी आपले भाजप, शिवसेना, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि सर्व महायुतीमधील सर्व घटक पक्ष यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्या या सर्व वरिष्ठ नेत्यांच्या आशीर्वादामुळे सन्माननीय नारायणराव राणेसाहेब, आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमचे या विधा विधानसभेचे आमचे लाडके आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर, त्याचप्रमाणे आमचे लाडके पालकमंत्री आदरणीय नित नितेशजी राणेसाहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय आपले कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणेसाहेब, तसेच सर्वच जिल्हा स्तरावर पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व शिवसेना पदाधिकारी यांच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आज या ठिकाणी मी जिल्हा परिषदसाठी प्रितेश राऊळ, त्याचप्रमाणे रेडी पंचायत समितीमधून आपल्या घाटोळ मॅडम, त्याचप्रमाणे शिरोडा आरवली पंचायत समितीमधून आपल्या साळगावकर मॅडम या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या आमच्या या पाठबळावरती आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना आज सर्वप्रथम प्रचाराचा शुभारंभ आज श्रीदेवी माऊली मंदिर शिरोडा, त्यानंतर आरवली वेतोबा मंदिर, त्यानंतर सातेरी मंदिर आरवली, त्यानंतर शिरोडा केरवाडा श्रीदेवी माऊली मंदिर, श्रीदेवी श्रीदेव चौगुलेश्वर, त्याचप्रमाणे श्रीदेवी माऊली मंदिर रेडी आणि त्यानंतर रेडी गणपती मंदिर असा आजचा आमच्या प्रचाराचा शुभारंभाचा कार्यक्रम आहे. सर्व कार्यकर्ते एकदम जल्लोषामध्ये आज या ठिकाणी या आमच्या प्रचाराच्या शुभारंभामध्ये सहभागी झालेले आहे. नक्कीच त्याचा चांगला रिझल्ट या ठिकाणी मतदारांच्या विश्वासावरती या ठिकाणी आम्हाला मिळणार आहे, यामध्ये कुठचीही तीळ मात्र शंका नाही. आणि सर्वच जण रेडी शिरोडा आरवली सागर तीर्थ यामधील सर्व सुज्ञ मतदार या सु जे आम्ही केलेली विकास कामं असतील किंवा आम्ही आतापर्यंत लोकांच्या प्रत्येक प्रसंगाला ज्या ठिकाणी सामोरं गेलो या सर्वांच्या विश्वासाच्या बळावरती हे सर्व मतदार नक्कीच आम्हाला मतरूपी आशीर्वाद देतील आणि या सर्व मतदारांचे आम्ही या ठिकाणी या पुढे सुद्धा सात तारीखला नक्कीच आभार मानण्यासाठी पुन्हा एकदा अशाच प्रकारची रॅली आणि गुलाल उडवण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी आम्ही येणार आहोत.
भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार सन्माननीय प्रितेश राऊळ, पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवार घाटवाळ मॅडम आणि साळगावकर मॅडम यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज शिरोडा येथील माऊली देवीचा आशीर्वाद घेऊन, त्यानंतर आरवलीचा वेतोबा यांचा आशीर्वाद घेऊन आज शुभारंभ केलेला आहे. संपूर्ण वेंगुर्ला तालुक्यामधील पाचही जिल्हा परिषद आणि दहाही पंचायत समितीमध्ये महायुतीचे उमेदवार शंभर टक्के विजयी होणार आहे आणि विजय म्हणजे साधारणसा विजय नसेल, तो एकतर्फी विजय असेल असं मी सांगू इच्छितो. आणि जो कार्यकर्त्यांचा उत्साह आहे या मतदारसंघामध्ये असेल किंवा सर्व वेंगुर्ला तालुक्यातील मतदारसंघामध्ये असेल, तो जो कार्यकर्त्यांचा उत्साह, त्या उत्साहानुसार शंभर टक्के विजयाची खात्री आहे.
आज मला जी वरिष्ठ माझे जे नेते आहेत मंडळी, त्यांच्याकडनं जी उमेदवारी मिळाली आहे त्यांची मी आभारी आहे. आणि जे आज आम्ही प्रचार सभेसाठी आज जो नारळ ठेवला आहे, ओटी भरले, माऊली माऊली वेतोबाकडे केळी वगैरे सगळं ठेवून आम्ही जे तिथे नतमस्तक झालो आहे, त्याप्रमाणे मला कार्यकर्त्यांचा सहभाग आणि शंभर टक्के कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यामुळे माझी उमेदवारी जाहीर झाल्याने कार्यकर्त्यांनी जो पाठिंबा दाखवला आहे त्यातून मला शंभर टक्के विजयी होऊन आणि सात तारीख नंतर मी सर्व कार्यकर्त्यांचं स प्रथम मी माझ्या मतदारसंघात जाऊन येईन आणि मी त्यांचे ऋणी राहीन. मला असंच भरघोस मताने निवडून देईल ही शंभर टक्के त्यांचे पाठिंबा असेल आणि त्यांच्याकडनं शंभर टक्के मला योगदान मिळेल हे मी आज सांगू इच्छिते.
तसेच जिल्हा परिषदसाठी तुमच्या मतदारसंघात प्रितेश राऊळ आहेत, भाजपकडून महायुतीचे उमेदवार, त्यांचा सुद्धा या ठिकाणी बराचसा संपर्क आहे मागच्या, तर त्याचा प्रचार यंत्रणा कशी असेल?
हो, आज महायुतीतनं जी विकास कामे झाली आहेत त्याप्रमाणे जिल्हा परिषदमधनं प्रितेश राऊळ हे माजी सभापती म्हणून एवढी वर्ष त्यांनी कार्यरत सर्व म्हणजे विकास कामांचा आढावा, सगळं विकास कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत. त्याचप्रमाणे यापुढेही ते आमच्याबरोबर राहून महायुतीतनं जी विकास कामे येतील ती आम्ही पूर्ण करू हे आव्हान आम्ही करतोय सर्व नागरिकांना. आणि आमचा विजय हा नागरिकांच्या पाठिंब्याने आणि नागरिक आम्हाला अवश्य मतदान करून आमचं विकास कामामध्ये आम्ही थोडाही मागे पुढे न होता सर्व विकास कामं आम्ही त्यांचे करून पूर्ण करून देऊ हे आम्ही आज सर्वांसमोर सांगतो.